Ghansoli येथील शेतकरी शिक्षण संस्थेच्या कनिष्ठ महाविद्यालयात अडतीस वर्षाच्या सेवेनंतर उपप्राचार्या पौर्णिमा एकनाथ पाटील या सेवेतून नुकत्याच सेवानिवृत्त झाल्या. सेवानिवृत्तीच्या काळात त्या उपप्राचार्या म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या मनमिळाऊ शांत स्वभावामुळे शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांमध्ये परिचित होत्या. त्यांनी आपल्या अडतीस वर्षाच्या सेवा कालावधीत अनेक विद्यार्थी तसेच शिक्षकांच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रांशी संबंधित सहकार्याची भूमिका घेतली. त्यांच्या सेवानिवृत्त निरोप समारंभासाठी शिक्षक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ आणि त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव पौर्णिमा. आधी पहिलं नाव माझं पौर्णिमा गोपीनाथ म्हात्रे. जुचंद्रचा माझा जन्म, वसई तालुक्यातील. लग्नानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर मी घणसोलीत आली. तिथून माझं नाव सुरू झालं पौर्णिमा एकनाथ पाटील. त्यावेळी मी S S C D Ed होती. S S C D Ed म्हणून आधी मला सबनीस सरांनी मॉडर्न कॉलेजला बोलवलं होतं की आमच्याकडे जागा रिकामी आहे. पुजेराच आले होते माझ्याकडे आणि आमचे तिकडचे मुख्याध्यापक आले होते महाडिक सर. त्यांनी सांगितलं दोन जागा आहेत, तुम्ही उद्यापासून जॉईन व्हा. पण इथे आपल्या शाळेतसुद्धा जागा रिकामी होत्या. तर माझे मामे सासरे गोपीनाथ म्हात्रे, गोपीनाथ धोंडू म्हात्रे यांनी सांगितलं आपल्या शाळेत जागा रिकामी असताना तिकडे का जाते? म्हणून मी इंटरव्ह्यूला या शाळेत आली आणि या शाळेमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि तेव्हापासून एकोणीसशे त्र्याऐंशीपासून दोन हजार अठरापर्यंत मी या ठिकाणी सेवा करते.
मी महेंद्र अनिल म्हात्रे, पौर्णिमा एकनाथ पाटील यांचा जावई मोठा. आज त्यांचा सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ म्हणजेच मायेचा समारंभ हा सा साजरा झाला. त्यांनी अडतीस वर्ष सेवा शिक्षिका म्हणून कार्य केलेलं आहे आणि ह्या कार्यामध्ये त्यांनी घर, शिक्षण हे सगळं सांभाळत, संपूर्ण संसार करत ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून एक ज्येष्ठ कार्य पूर्णत्वास आणलेलं आहे. त्याबद्दल त्यांचा हा सत्कार समारंभ. आणि त्याचबरोबर ती आज त्यांच्याचमुळे आम्ही एक चांगल्या मार्गाला लागलो, आमचं भविष्य उज्ज्वल झालं, त्यासाठी आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत.
माझं नाव अ, अरुणा भगवान गोसावी, अ, शेतकरी शिक्षण संस्थेचे विद्यालय ghansoli या शाळेत मी अ, सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि आजचा हा अतिशय अ, अ, चांगला असा सोहळा आमच्या शाळेमध्ये पार पडत आहे. अ, तो म्हणजे अ, ghansoli रत्न अ, न- सौ पौर्णिमा पाटील मॅडम, अ, माजी उपमुख्याध्यापिका यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रमाचा औचित्य साधून या ठिकाणी मी माझं थोडंसं मनोगत सांगत आहे. मॅडमने अविरत अशी अडोतीस वर्ष या शाळेमध्ये अ, सेवा दिली. अतिशय उत्तम अशी अ, सेवा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि अ, त्यांचं कार्य अ, आमच्या सर्व शिक्षकांना प्रेरणादायी ठरणार आहे. अ, एक अ, ऊर्जा स्रोत म्हणून आम्ही त्यांच्याकडे अ, नेहमी पाहतो, पाहणारच आहोत. त्यांचं सहकार्य आम्हाला ghansoli रत्न असल्यामुळे आणि ghansoli गावातच असल्यामुळे अ, त्यांचं सहकार्य आम्हाला नेहमीच मिळेल आणि लाभेल. आम्हाला जेव्हा जेव्हा अडचणी येतील तेव्हा तेव्हा आम्ही म- मॅडमचं सहकार्य घेऊ.
मी सौ क्रांती अनिल पाटील या शाळेमध्ये गेले वीस वर्ष काम करते आणि मॅडम बरोबर मला ते वीस वर्ष काम करता आलं. आणि आज त्यांच्याबद्दल एवढंच बोलीन की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. बस एवढंच मी त्यांच्याबद्दल बोलू शकते, कारण त्यांनी जे भरभरून दिलं आणि आज खरंच मी त्यांच्या भाषणातही बोलले की मी न रडता बोलू शकले ते फक्त त्यांच्यामुळे.